हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. बायको इंग्रजी बोलायला शिकल्यावर. बायको दुपारी, अहो चला डिनर करून घेऊया. नवरा, ए येडपट, दुपारच्या जेवणाला डिनर नाही लंच म्हणतात. बायको, राहू द्या, माहिती आहे तुमच्या 5-6 पिढ्या इंग्रजी बोलण्यातच गेल्या असतील, मला नका सांगू. बायको, गप घ्या गिळून हे जेवण रात्रीचंच गरम केलंय. बायको, ऐका ना, तुम्हाला माझं नाव सेव्ह करायचं असेल तर काय ठेवाल? नवरा, बॅटरी लो. बायको, का बर? नवरा, कारण तुझा आवाज आला की माझं सगळं काम बंद होतं. बायको, माझ्या छातीत दुखतंय. नवरा, मरणार आता तू हार्ट अटॅकनं. बायको, पण उजव्या बाजूला दुखतंय. नवरा, आहेसच तू उलट्या काळजाची.
<laughs> No, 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 no.
नवीन नवीन लग्न झाल्यावर. बायको, अहो ऐका ना, आजपासून तुमच्या विना मी नाही आणि माझ्या विना तुम्ही नाही. नवरा, एक वर्षानंतर. बायको, थांब तू शहाण्या, आज एक तर तू नाही तर मी नाही. नवरा बायको एका हॉटेलमध्ये जेवायला गेले असतानाचा संवाद. बायको, अहो मला एक सांगा ना. नवरा, हा विचार काय आहे ते. बायको, ह्या हॉटेलमधले झाडे वाढत का नाहीत? नवरा, कारण इथे वाढायला वेटर असतात म्हणून. बायकोने एक कुंडी उचलून मारले म्हणे. बायको, काय हो मोदी साहेब एका दिवसात 2-3 देशात कसे काय जाऊन येऊ शकतात? नवरा, सोबत बायको नसेल तर ते शक्य आहे. माणूस 3-4 काय देशात पण जाऊन येईल आणि बायको सोबत असेल तर डीमार्टमध्ये संध्याकाळ होऊन जाईल.
<laughs> No, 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 no.
नवरा, लग्नात 7 फेरे घेताना तू मला वचन दिलं होतंस, माझा मान राखशील, माझं सगळं ऐकशील. बायको, कमाल झाली बाई या माणसाची, सगळ्यासमोर तिथं तुमच्याशी वाद घालत बसायचं होतं का मग? बायको, तुम्ही मला सारखं सॉरी सॉरी असं का म्हणत जाऊ नका म्हणत जाऊ. नवरा, का? बायको, भांडायचा सगळा मूडच खराब होऊन जातो.
बायको, प्रेम आणि लग्न म्हणजे काय? नवरा, प्रेम म्हणजे बसमध्ये बसल्यासारखं आहे आणि लग्न म्हणजे विमानातून प्रवास केल्यासारखं आहे. बसमधून उतरता येते, पण विमानातून नाही. चुकीला माफी नाही. जर बायको भांडायला लागली तर तिला म्हणा, आज लई भारी दिसतेस आणि तिचे फोटो काढायला सुरुवात करा. भांडण करणं सोडून स्माईल करेल. जर कोलंबसला भारतीय बायको असती तर त्याला अमेरिकेचा शोध कधीच लागला नसता. कारण बायकोने विचारले असते, कुठे गा चाललात, कोणाबरोबर कसे जाणार, काय शोधायला जाताय, इकडे मिळणार नाही का, नेहमी तुम्हीच का, मी इथे एकटी काय करू, मी पण येऊ का?
<laughs> No, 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 no.
लग्न झालं तेव्हा नवरा, तुला मालवणला फिरायला नेतो. आत्ता लग्नाला 5 वर्ष झाली आणि मालवण तर नाही गेले फिरायला, पण इथे कालवण करून करून बेजार झाले. नवरा, कुठे चाललीस ग एवढा नट्टापट्टा करून? बायको, चालली मरायला. नवरा, बापरे, मरायला? मग पण मरायला पण एवढा नट्टापट्टा करून जावं लागतं? बायको, मग काय, मेल्यानंतर काढतील ना लोक, मग माझे फोटो चांगले पाहिजे ना. एक आदमी कॉकरोच को मार रहा था. मरने से पहले कॉकरोच ने आदमी से आखिरी बार बोला, मार दे मुझे डरपोक कहीं के, तू मुझसे इसलिए चिढ़ाते क्योंकि तेरी बीवी मुझसे डरती है और तुझसे नहीं. बायको, आज आपली ॲनिव्हर्सरी आहे. नवरा, हो, मला पूर्ण आठवतं. बायको, काय आठवतं? नवरा, की गेल्या वर्षीही तू मला विसरल्याबद्दल रागवली होतीस. पती, आज तुमने खाना क्यों नहीं बनाया? पत्नी, गिर गई थी और लग गई. पति, कहाँ गिर गई और कैसे लग गई? पत्नी, बिस्तर पर गिर गई थी और आँख लग गई.
<laughs> No, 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 no.
पत्नी, ऐका ना, स्वप्नात बघितलं की तुम्ही मला डायमंडचा हार दिलात. नवरा, छान, मग काय झालं? पत्नी, मग काय, सकाळी उठले तर काहीच नाही. नवरा, थांब, आज रात्री पुन्हा झोप ना. पुढचा भाग.
बायको, ऐका ना, मी मरले तर तुम्ही दुसरं लग्न कराल का? नवरा, नाही ग, कधीच नाही. बायको, खोटं बोलू नका, मला माहीत आहे करालच. नवरा, अरे बापरे, तूच ठरव ना मी लग्न करू का नाही? नवरा, पहिला ढग, पहिला पाऊस, पहिली वीज, पहिली गडगड, पहिली माती, पहिला गंध, हे सगळं बघून तुला काय वाटतं? बायको, मी भजी करणार नाही. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.